तोरण बांधलं. त्यावेळेस त्यांना काही असं खूप सपोर्ट नव्हता, फक्त पाच सहा मावळे घेऊन पाच सहा मावळे घेऊन त्यांनी हे स्वराज्य आपलं स्थापन केलं. छोट्याशा याचं एक वटवृक्ष झालं. वटवृक्ष झाल्यानंतर संपूर्ण हिंदुस्थानात ते वाढलं. शिवाजी महाराज म्हणजे आपल्याला गुलामगिरीतून काढणारे आणि स्वकीय म्हणजे स्वतंत्र स्वराज्य कसं निर्माण करण्यात यावं आणि स्वराज्य निर्माण करून देणारे स्वराज्य संस्थापक, स्वराज्याचे निर्माते म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना आपण ओळखतो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांवर जर मी इतिहासावर ऍक्च्युअली जर बोलायला गेलो तर ते तुमच्या डोक्याच्या बाहेर जाईल. कारण ज्यावेळेस मी सुद्धा शिवचरित्र वाचत होतो त्यावेळेस शिवचरित्र वाचताना आपण तल्लीन होऊन जातो. म्हणून माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी शिवचरित्र वाचावं आणि त्यातून काहीतरी बोध घ्यावा. म्हणजे शिवचरित्र आणि शिवरायांबद्दल सांगण्यापेक्षा स्वतः अध्याय अध्ययन केलेलं हे कधी चांगलं. हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द बोलवतो, समाप्त करतो. व श्री धनराजजी आष्टनकर यांनी जे मला या ठिकाणी आदेश बोलण्याकडे दिला होता, मी यांचे आभार सुद्धा मानतो. धन्यवाद.
जे कुठलं ते सिरियल मध्ये वगैरे पाहतात ना रात्रंदिवस, त्या सिरियल मधल्या मातांची म्हणजे ते उदाहरणं देऊन आपल्या पोरांना सांगतात. आणि तो रडत असला त्याच्या हातामध्ये मोबाईल देऊन दिला, म्हणजे त्याच्या हातात मोबाईल दिला म्हणजे तो चुप राहतो. पण ही जे संस्कृती आहे, हे जे संस्कार आहे, हे खरोखरच आपल्याला, आपल्या पिढीला, आपल्या मुलाबाळांना विकोपाकडे नेणारा संस्कार आहे. म्हणून माझ्या सर्व मातांना विनंती असेल की त्यांनी छोटी छोटी पुस्तकं असतात असतील तरी चालेल, पण शिवाजी महाराजांच्या जीवनावरती, वेगवेगळ्या थोर पुरुषांच्या महा-, जीवनावरती, संतांच्या जीवनावरती, विशेष संतांचं फार मोठं महत्व शिवाजी महाराजांच्या जीवनात होतं आणि आपल्या सगळ्यांच्याही विकासामध्ये, आपल्या जीवनामध्ये त्यांचं फार महत्व आहे. म्हणून मातांनी, कारण खरे संस्कार माताच ब-, भरवीत असते, आपल्या मुलांमध्ये रुजवीत असते. कारण आई वडिलांना बाहेरचीच कामं, वडिलांना बाहेरचीच कामं जास्त असतात, बाहेरचे कामं, मित्रमंडळी, संध्याकाळच्या मिटिंगी, संध्याकाळच्या जे काही असतात ते जास्त असतात. पण माता जे आहेत आपल्या मुलांसोबत खरोखरच त्या चोवीस तासही असतात आणि खरे संस्कार माताच देऊ शकतात. म्हणून माझा सर्व मातांना विनंती असेल की त्यांनी संत शिवाजी महाराजापासूनच नव्हे पण त्यांच्या आधीचे त्यांचे पूर्वज, त्यानंतरचे पूर्वज, त्या-, त्यांचे जे कोणी असतील किंवा संत महात्मे किंवा ए पी जे अब्दुल कलाम सारखे जे चांगले जे सत्पुरुष होऊन गेले, ज्यांनी आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे, अशा लोकांचं तुम्ही जीवनी वाचा आणि त्या छोट्या छोट्या कहाण्या आपल्या मुलांना सांगा, जेणेकरून त्यांच्यामध्ये ते संस्कार येतील. आणि जर आपण त्यांना वेगळे संस्कार आता पाहतो, आपण असं म्हणतो ना, शिवाजी महाराजांनी आपल्या अशा प्रकारच्या मराठा साम्राज्याची स्थापना केली की ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहत होते, सर्व जाती धर्माच्या लोक, सर्व धर्मांचा आदर केला जात होता. शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये सगळे धर्म धर्माचे लोक होते. वास्तविकता ही प्रत्येक आया बहिणी ज्या आहेत त्या आया बहिणीचा आदर केला जायचा. तुम्हाला माहिती आहे, एका मुस्लिम त्यांच्या
टीव्हीवर पाहतो आपण ते अफजल खानाचं हे ते असं बाकीचं मला बोल बोलायचं नाही का, वाद जातीवाद वाढून घ्यायचं नाही, पण खरोखर आपल्याला आपली ओळख राहिली पाहिजे. आता काळाची गरज आहे. या वेळेस संघटना हिंदुत्वाची कायम ठेवणं ही काळाची गरज आहे. खूप मोठे झाले पाहिजे पोरं. आता मिलिंदा किती मिलिंदा आपलं आपले प्रयत्न मिलिंदा पुढे जाऊन किती प्रयत्न करू राहिलो मी, तो पोरगा पुढेच गेलो. जर होत जर होत तर सगळ्या विषयावर चर्चा की त्याला गुरुजींनी म्हणून दाखवलं की ते सुभेदाराची सून वापस पाठवली. खरोखर ती मन होती शिवाजी महाराजची. अशी सुसुंदर आमची आई असती, म्हणजे म्हणते ते छत्रपती. हा, त्या शिवाजी महाराजांना इतकी बाई सुंदर जर असती, आम्ही सुद्धा काळे झालो नसतो, पांढरे झाले असतो. हा त्याच्या भूमिकेचा, त्याच्या बोलण्याच्या भूमिकेचा अर्थ होता. आणि मग आपण सगळ्यासाठी प्रेमानं कसं वागावं, प्रत्येकासाठी कसं राहावं. पुढील भविष्यात धकाधकीचा काळ येणार, पुढच्या काळात काही खरं नाही. किती प्रदूषण होईल याचा भरोसा राहिला नाही. आणि म्हणून कसं जगलं पाहिजे. शेती सुद्धा तसंच आहे. मी शेती करतो ना, खरोखर अनुभव, मी शेती करतो इमानदारीने, प्रामाणिक शेती करतो, स्वतः वखर दाबतो बरं, मी वखर हकलतो स्वतः. तर आज आता माझी शेती बाकीच्यापेक्षा आता नवीन ट्राय केली मी यावर्षी अनुभव, म्हणजे एका एकरात कमीत कमी पंचवीस क्विंटलच्या पुढे गहू होते. तंत्र बदलवलं म्हणजे बदलवलं. आताची सोयाबीन पेरली एका एकरात दहा क्विंटलच्या वरून सोयाबीन होते. आता आहे उन्हाळ्यात तंत्र बदलवलं, त्याच्यात कुठं फायदा. मग शिवाजी महाराजांचे जे गुण होते, शेतीवर विक्रम केला त्यांनी, पाणी अडवा पाणी जिरवा असे अनेक मुद्दे मग सांगितले. विक्रमी प्रतिसाद करण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. आणि मग आपण सुद्धा आपल्याला काही नाही होणार, देश नाही होणार, तालुका नाही होणार, गाव तर होईल, गाव पुरतं तर करायला पाहिजे. आणि म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे, सगळ्यांनी खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज चारित्र्याचं पठण करावं, वाचन करावं, त्या निमित्तानं खरोखर आपण शिवाजी घडावं एवढीच विनंती करतो. आणि वेळेच्या अभावी म्हणजे मला, मला तरी वाटतं इतकं बोललं नाही पाहिजे. मी माननीय अध्यक्ष महोदयांना विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराजांना पूजा करतो.
त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी जयंतीच्या निमित्तानं आज आपण त्यांच्या वाड्यात, त्यांच्या घरी तिथे आलेलो आहे. ते माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे काका धनराजी आष्टनकर. त्याचप्रमाणे सर्वांचं नाव वेळ होईल, मंचावर बसलेले सर्व उपस्थित उपस्थित असलेले सगळे बंधू आणि भगिनींनो, शिवाजी महाराजांबद्दल सगळ्यांनीच आपले मनोगत व्यक्त केलं आहे, त्यामुळे मला काही जास्त असं सांगावंसं वाटत नाही. मला एकच म्हणायचं आहे की शिवाजी महाराज जे आहे तो शिवबा तो शिवबा प्रत्येक घरामध्ये आला पाहिजे असं आपण धोरण ठेवलेलं पाहिजे. कारण की आपण त्यांचे आचरण जोपर्यंत आपल्या अंगी आणत नाही तोपर्यंत कुठलंही आपण एक पाऊल समोर टाकू शकत नाही. आणि बाकी सर्वांनी सांगितलंच आहे, त्याचप्रमाणे मला थोडंसं बोलायचं नव्हतं, परंतु आमच्या भागवत भाऊनी थोडंसं बोललं तर त्याच्यावरती मी थोडंसं दोन शब्द बोलतो, माफ करा.
जरूर जरूर.
टावरबद्दल जे होतं, एकदा माणसाच्या हातून घोटा सुटून गेला तो तो परत येत नाही. एखादी शब्द तोंडून निघून गेला तो परत येत नाही. कळत न कळत माझ्या तोंडून शब्द निघून गेला आणि तो शब्द मला पूर्ण करावा लागला. त्यात पण मी समोरच्यांना सांगितलं होतं की बा समजा मी परमिशन देतो तुम्हाला, परंतु कोणाची तक्रार आल्यास
आणि आता कार्यक्रमात आहे ना, वेळ लागेल.
टावर रद्द करतात, बरोबर आहे. जर आता बरेचशा लोकांनी कोणी म्हणतात लाख खाल्ले, दोन लाख खाल्ले, चार लाख खाल्ले, काय समजले का?
अरे
मी मी तिथे लक्ष्मी लक्ष्मीचा फोटो आहे, सरस्वतीचा फोटो आहे, मी यांना साक्षी देऊन सांगतो, पण नाही दोन रुपये सुद्धा किंवा एक रुपये सुद्धा घेतला नाही.
तो विषय आमच्या मनात नाही.
मी दोन हजार तीन पासून आठ पर्यंत उपसरपंच होतो, आताही सरपंच आहोत. कोणी एखाद्याला म्हणून द्या इतक्या काळात किंवा मी कोणाजवळून मी एखादी रुपये घेतला. आणि जर कोणाला वाटत असेल तर मी गंगेत उभं राहायला तयार आहे, त्यांनी स्वतः जाऊन स्वतः स्वतः म्हणायला पाहिजे की बा यांनी एक रुपया तरी घेतला.
नाही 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 अरे नाही नाही, तो विषयच नाही.
आता काय राहते कळत न कळत मी सांगितलं तर होऊ शकते चूक प्रत्येक माणसाला नव्हती, माझी आता झाली असेल नाही असेल, त्यातला काही भाग नाही, समजलं. आणि एवढी चूक माफ कराल एवढं बोलून माझं.